नमस्कार मित्रांनो, या समोर या. अजून आमच्या शेतामध्ये रोजगार पाहिजे. रोजगार कशासाठी? तर आम्ही पोटा पाण्यासाठी जे कमवलंय ते आमच्याकडनं हिरावून घेण्यात आलेलं आहे निसर्गाच्या वतीनं आणि आमचे राज्यकर्ते शंड झालेले आहेत. हरामखोर नेते आमचे म्हणत आहे की कशाला वारंवार कर्जमाफी मागता, कशाला वारंवार तुम्हाला नुकसान भरपाई पाहिजे. हे बघू शकता आपण, जवळजवळ एका एकरसाठी पंचवीस ते तीस हजार रुपये खर्च झाला. एका एकरमध्ये पन्नास हजार रुपये उत्पन्न निघतं. पंचवीस तीस हजार रुपये खर्च करून पुन्हा दहा वीस हजार रुपये खर्च करून ही वावरातली घाण आता बाहेर काढायची आहे. आणि आमचे उपमुख्यमंत्री म्हणत आहे की कशाला वारंवार कर्जमाफी मागता. हरामखोरांनो, वारंवार तुम्ही पक्ष बदलता, वारंवार तुम्ही सत्तेसाठी एकत्र येता, तुम्ही लबाडी करता. कधी शेतकऱ्यांनी तुम्हाला विचारलं का तुम्ही कशासाठी पक्ष फोडून सत्ता स्थापन करता म्हणून? वारंवार तुम्ही उपमुख्यमंत्री होता, वारंवार तुमच्या पिढ्यांना, तुमच्या लेकरांना, तुमच्या मुलाबाळांना तुम्ही सत्तेमध्ये उतरवता. आम्ही तुम्हाला विचारलं का तुम्ही कशासाठी राजकारण करताय म्हणून? तुम्ही आमच्या सत्तर हजार कोटी खाल्ले, तुम्ही आमच्या तळ्यात मुतले, तुम्ही तुमचे घरं भरून घेतले. आता तुम्ही म्हातारे झाले, तुमच्या डोक्यावरचे केस गेले आणि आता तुम्ही आम्हाला ब्रह्मज्ञान सांगताय का की कशाला वारंवार कर्जमाफी मागता म्हणून? हा देश शेतकऱ्यांचा आहे. इथे सत्तर टक्के शेतकरी आहेत आणि शेतकरी जगाला पोचतो आहे. शेतकरी हे धान्य कमवत आहे. तुम्ही का सोन्याचे बिस्किट खाणार आहे का? तुम्ही का तुम्ही कमवलेला पैसा खाणार आहे का? तुम्हाला हे धान्य खावं लागणार आहे. आणि जो कमवणारा आहे तो कमवणारा तुम्ही हिंमत देऊ शकत नाही तर त्याला नाव देखील या ठिकाणी ठेवू नका. तुम्हाला काही अधिकार नाहीये, तुम्हाला काही नैतिक अधिकार नाही त्या पदावर बसण्याचा. जर तुम्हाला शेतकऱ्याच्या भावना कळत नसेल, आज शेतकरी अक्षरशः रडतोय. पुढच्या दोन चार वर्षामध्ये शेतकरी आत्महत्या वाढणार आहे. शेतकरी आत्महत्या करण्याच्या मानसिकतेमध्ये अशा वेळी लबाड लांडग्यांनो, हरामखोरांनो, शेतकऱ्याच्या बाजूने उभं राहण्यापेक्षा कशाला वारंवार कर्जमाफी मागता म्हणून ओरडता? नालायक हो, लाज वाटली पाहिजे. संध्याकाळी जेवण करता का गु खाता रे तुम्ही हरामखोरांनो? तुम्हाला लाज कशी वाटत नाही शेतकऱ्यांना म्हणता कशाला वारंवार या ठिकाणी कर्जमाफी मागता म्हणून? जर तुम्हाला मायबाप व्हायचं नसेल, जर तुम्हाला ती खुर्ची झापणार नसेल, तुमच्या पोरांना मोठं करण्यासाठी, तुमच्या ढेऱ्या वाढवण्यासाठी, तुमची संपत्ती जमा करण्यासाठी ते पद नाहीये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी हा महाराष्ट्र उभा केलाय. स्वतःचं रक्त सांडून आमच्या मावळ्यांनी या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये स्वराज्य निर्माण केलंय. आणि या स्वराज्यामध्ये तुमच्यासारखे लबाड लोक एकत्र येऊन आमच्यावर शासन करणार असाल आणि आम्ही जेव्हा डबघाईला येतो, आम्ही जेव्हा संकटात सापडतो, तुम्हा तुमच्याकडे जेव्हा मदत मागतो त्यावेळी तुम्ही कशाला वारंवार मागता म्हणून असं सांगणार असाल तर नालायक हो, तुमची आम्हाला गरज नाही. आमचा शेतकरी स्वतः कमवतं, स्वतः शेतीमध्ये घाम घालतं, स्वतः उत्पन्न या महाराष्ट्राला, या जगाला पोचतं आणि त्याच्यामध्ये आयते खाणारे तुम्ही, भाडकाऊ आमच्या टॅक्सवर जगणारे तुम्ही कशाला वारंवार कर्जमाफी मागता असं म्हणणार असाल तर तुमचं थोबाड फोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही, लक्षात ठेवा. तुम्ही शेतकऱ्याचा अंत बघताय. आता शेतकरी शांत आहे.
शेतकऱ्याची मका उगून आलेली आहे, शेतकऱ्याची कपाशी उद्ध्वस्त झालेली आहे, कपाशीच्या वाथी झालेल्या आहे आणि अशा वेळी शेतकऱ्यांसाठी लढणारं कोणी नाही. कोणी लढा उभा केला तरी शेतकरी आता एकत्र यायला लागलाय. एका शेतकरी आंदोलनासाठी हजारो शेतकरी एकत्र यायला लागले आहे आणि यांना तुमच्या गोट्या कपाळात गेल्या आणि म्हणून तुम्ही आम्हाला म्हणताय वारंवार कर्जमाफी करू नका. दोन वर्षामध्ये अशी वेळ येणार आहे की तुम्हाला बुटला चपलानं लोक हाणणार आहे, तुम्हाला रस्त्यावर देखील लोक येऊ देणार नाहीये आणि म्हणून तुम्ही या ठिकाणी असे बेताल वक्तव्य करत आहात. तुम्हाला अजूनही सावध होण्यासाठी वेळ आहे. शेतकऱ्याला तातडीची मदत करा, शेतकऱ्याला या संकटातून बाहेर काढा, अन्यथा तुमचे वाईट दिवस इथून पुढे आल्याशिवाय राहणार नाही. एवढंच एक संदेश तुम्हाला देतो आणि थांबतो. जय जवान, जय.